आदेश. रामकृष्ण हरिमाऊली, अलख निरंजन. अं, आपला जो अं, पंढरपूर रोड आहे त्या दिशेने आपण प्रवास करत असाल तर जरूर चौधरी चुलीवरचा पेढा आपण पाहू शकता. इथे त्यांचं नाव आणि इथे बघा चौधरी चुलीवरचा पेढा. रामेश्वरम म्हणून हॉटेल आहे, त्या बाजूला आहे. हे बघा, आता त्यांनी कढई आणली आहे माऊलींनी आपल्याला दाखवायला खास. आणि ते त्याच्यावर ते बनवतात. ते बघा, त्याचं तुम्हाला दिसतं पण आहे आणि लक्षात नाही. आणि इथे घरगुती पेढा बनवला जातो. मला वाटतं गेल्या मागील तीन वर्षापासून त्यांनी हा उद्योग व्यवसाय सुरू केलेला आहे. आणि आपल्या मराठी माणसाने बघा, ते क- क- त्याचं एक अं, हे ठेवलेलं आहे, अं, कल- कलिता इथे ठेवलेलं आहे, ते दादा दाखवत आहे. आणि हा जो आहे चौ- चौधरी चुलीवरचा पेढा एक नंबर क्वालिटी आहे. म्हणजे मी अमेरिकन ड्रायफ्रूट पासून बहुतेक सगळे ट्राय केलेले आहेत. काल लक्षात बरोबर आहे. आणि आमच्या गुरुजींनी, कारण का गुरुजी खवय्या होते, पण त्याला पण हा मागे काढेल, फाईव्ह स्टारला पण मागे काढेल असं हे पेढ्याचं आहे. आणि आपल्या दत्त जयंतीसाठी खास भक्तगणांसाठी आपण पाठवतो इथून हा चौधरी अं, चुलीवरचा पेढा. भक्तगणांनी त्याचा आनंदाने लाभ घ्यावा आणि थोडा थोडा का होईना कणकणभर एक तीळ सात भावांनी वाटून खाल्ला तसं ते भक्तगणांनी आपल्या तेवढा प्रेमाने जसं जमेल तसं तो खावा अशी विनंती आहे. आणि इथून समोर आपल्याला दिसतं ताई चिरंजीव आहे आणि इथे ताई आहे. चौधरी चुलीवरचा पेढा इथे तयार होतो आणि आपण आनंदाने त्याचा लाभ घेऊ शकता. बाजूलाच रामेश्वरम हॉटेल आहे फेमस, आता ते साऊथ इंडियन हॉटेल आहे, त्याच्या बाजूलाच हे आहे. तुम्ही आनंदाने लाभ घेऊ शकता. या गावाचं नाव, माऊली, या गावाचं नाव भांडगाव. भांडगाव आहे. या गावाच्या बाजूला त्या ठिकाणी गुळ गुळ मिळतं, म्हणजे गावठी गुळ आहे, अं, जे न आपलं काय ते त्याला हायब्रिड वगैरे नाहीये, ऑर्गॅनिक आहे ते. आणि ते पण आपल्याला चांगल्या पद्धतीने उपलब्ध होऊ शकतो. साधारणतः काहीतरी ऐंशी रुपये किलो वगैरे आहे. पेढा जो आहे तो शंभर रुपये पाव किलो आहे आणि आपण तो मोठ्या प्रमाणात घेतला तर थोडाफार ते कमी जास्त करू शकतात. रामकृष्ण हरी माऊली. आनंदाने त्याचा लाभ घेऊया. रामकृष्ण. अन्नदाता सुखी व्हावा. आदेश.